या घडीची महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी सध्या समोर आली आहे. लाडक्या बहिणींना मिळणार सरसकट सहा हजार रुपये, त्याचप्रमाणे तीन महत्त्वाचे मोठे गिफ्ट. महाराष्ट्र सरकारची मोठी घोषणा. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला ठाकरेंचा खूप मोठा धक्का बसल्यानंतर आता मात्र भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने लाडक्या बहिणींसाठी खूप मोठ्या दोन योजना आणल्या. त्याबरोबरच आज त्यांना एकवीसशे रुपयांचा हप्ता आज देखील आला आहे, परंतु सरसकट हप्ता देण्यास मंजुरी मिळाली असून कोणत्याही महिलांचे पैसे कट होणार नसल्याचं सध्या जाहीर केलं आहे. उद्या परवा अजून सहा हजार रुपये मिळणार. त्याबरोबरच लाडक्या बहिणींना तीन गिफ्ट देण्याचा ठराव आज मंजूर करण्यात आला आहे. आदिती तटकरे यांनी देखील खूप महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी दिली आहे. तुम्हाला कोणत्या तीन कागदपत्रांची आवश्यकता असेल या सहा हजार रुपयांसाठी आणि त्या तीन महत्त्वाच्या गिफ्टसाठी, हे देखील आपण आता समजून घेणार आहोत. पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्र सरकारने आणलेली कोणती योजना महिलांसाठी लाभदायक आहे, ज्यांना दोन मुले असतील त्यांच्यासाठी देखील सरकार आता तीन लाख रुपये देण्याच्या तयारीत आहे. त्या महिलांना तीन लाख रुपये कर्ज फ्रीमध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही देखील योजना लाडक्या बहिणींसाठी आणली. ती योजना महिला महिलांना कशाप्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचवेल आणि ती योजना योजनेचे पैसे कधीपर्यंत खात्यावर ट्रान्सफर होतील हा देखील महत्त्वाचा मुद्दा सध्या महाराष्ट्र सरकारने आणि आदिती तटकरे अजित पवारांनी काल म्हटलं आहे की राज्यामध्ये जवळजवळ सहा हजार करोड पुढील दोन महिन्यांसाठी पाहिजे होते, ते पैसे आता मिळाले असून लाडक्या बहिणींसाठी आता एकत्र दोन हप्ते, त्याबरोबर काही महिलांच्या खात्यावरती सहा हजार रुपये देण्याचा मानस सरकारने ठेवला आहे. त्या महिला कोणत्या आहेत याची देखील माहिती आपण पाहणार आहोत आणि तीन तीन महत्त्वाची गिफ्ट कोणती, त्याचबरोबर तुम्हाला येणारे पैसे एकवीसशे रुपये आहेत की पंधराशे रुपये आहेत, ते कोणाकोणाचे कट होणार, कोणाकोणाचं नाव बाद होणार याची देखील आपण इत्यंभूत माहिती पाहणार आहोत. बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आज सकाळी सांगितल्याप्रमाणे आता आम्ही कोणतेही नवीन निकष लावलेले नाहीत, त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व महिलांच्या खात्यावरती आता एकवीसशे रुपये सरसकट येण्यास आमची परवानगी असेल असंही त्यांनी जाहीर केलं आहे. याचवेळी त्यांनी सांगितले की त्या अटी पूर्तता करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये अशा बहुतांश महिला आहेत की ज्यांनी त्या अटी पूर्तता केल्या नाहीत, परंतु महिलांचे पैसे त्यांनी लाटलेले आहेत. त्या महिलांची नावं काढण्याचा सध्या प्रात्यक्षिक पहिला कार्यक्रम चालू असून त्यांची नावं कट करण्यात येतील. जवळजवळ सत्तर ते ऐंशी लाख महिलांची नावं यातून कट होतील, परंतु तुमचं नाव कट होऊ नये यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हा देखील मुद्दा आपण या व्हिडिओमध्ये घेतला आहे. तेव्हा लाडक्या बहिणींनी त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. ऐंशी लाख महिलांची नावं बाद होणं म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक गावातून एक दोन एक दोन महिलांची नावं बाद होतील असंही सरकारने म्हटलं आहे. त्यामुळे राज्यातील महिलांसाठी हा धक्कादायक निर्णय म्हणावा लागेल, कारण की निवडणूक असताना या सरकारने महिलांना खूप प्रत्येक महिन्याला दोन दोन महिन्याचे तीन तीन महिन्याचे पैसे दिलेत. मात्र आता मात्र निवडणूक संपल्यानंतर सरकार लाडक्या बहिणींना सवतीसारखं वागवत आहे. त्यामुळे आता कोणती कागदपत्रे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या महाशिवरात्रीच्या मुहूर्तावरती हे पैसे येऊन महिलांना तीन गिफ्ट मिळतील आणि कोणत्या महिलांना तीन लाख रुपये देखील मिळणार आहेत, हा देखील महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची गोष्ट अजित पवार यांनी म्हटले आहे की सहा हजार कोटी तब्बल पुढील दोन महिन्यांसाठी मंजूर करण्यात आले आहेत. वेगवेगळ्या योजना रद्द केल्यात, मात्र लाडक्या बहिणीची ही योजना आता आम्ही बंद करणार नाही. सरकारच्या ज्या महत्त्वाच्या योजना सहा योजना त्या योजना बंद केल्यात, मात्र लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही कदापिही बंद करणार नसल्याचं आज अजित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे तुम्हाला तीन महत्त्वाची कागदपत्र, ज्या महिलांना दोन मुलं आहेत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची योजना आणली आहे, त्यांच्यासाठी तीन लाख रुपयाची योजना सध्या महाराष्ट्र सरकारचं मोदी सरकारने आणल्यामुळे आता महिलांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. ज्या महिलांना दोन मुलं आहेत त्या महिलांना सरसकट तीन तीन लाख रुपयाचं कर्ज देण्याचा महाक्रांतिकारी निर्णय सध्या मोदी सरकारने घेतल्यामुळे महिलांना हे तीन लाख रुपयांचा निधी तुमच्या सव जवळच्या केंद्रामध्ये जाऊन तुमचा फॉर्म भरून तुम्हाला त्यासाठी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यानंतरच तुमच्या खात्यावरती पंधरा दिवसाच्या आतमध्ये तीन लाख रुपये येतील असा देखील सध्या जी आर सरकारने काढला आहे. त्यामुळे हा देखील मोठा दिलासा आपला लहानसा उद्योग, लहानसा बिझनेस तयार करण्यासाठी महिलांना तीन लाख रुपये एवढं कर्ज देण्याचा सर क्रांतिकारी निर्णय घेतल्यामुळे लाडक्या बहिणीसाठी नक्कीच आनंदाची गोष्ट असणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी या सरकारचे मनपूर्वक अभिनंदन व्यक्त केलं आहे. त्यामुळे सरकार आता अजून यामध्ये निधी वाढवणार का हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा येतो की महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यावरती एकवीसशे रुपये आले आहेत, परंतु कोणकोणत्या महिलांचे पैसे बाद झाले आहेत, त्यांच्याजवळ ऐंशी लाख महिला आहेत, त्या महिला कोणत्या आहेत याची देखील माहिती आपण पुढील दोन मिनिटांमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ कालपर्यंत साडेतेवीस लाख महिलांचे खाती बंद करण्यात आले आहेत. त्यांच्या खात्यावरती कोणत्याही प्रकारचे पैसे आम्ही पाठवणार नसल्याचं सरकारने जाहीर केले आहे. त्यामुळे तुमच्याकडे आता सरकारने म्हटलं आहे की तुमचं बँक खातं असेल, तुमचं पासबुक असेल किंवा तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल, या सगळ्या बाबी एकत्र करून तुम्ही आता बघायचं की तुमच्या नावाची कुठे चूक नाही का, अकाउंट नंबरची कुठे चूक नाही का, तुम्ही के वाय सी केली आहे का, तुमचं बँक खात्याची सीडिंग झालं आहे की, या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः बँकेत जाऊन चेक करायच्या आहेत. जर या गोष्टी सगळ्या पुरत असतील तर तुम्हाला हा हप्ता शंभर टक्के उद्याच म्हणजे मंगळवारी सकाळी सात वाजल्यापासून तुमच्या खात्यावरती येण्यास सुरुवात होईल असं सरकारने जाहीर केलं. त्यामुळे ही देखील आनंदाची बातमी दिली आहे. त्यामध्ये तुम्ही उत्पन्नाचा दाखल्यामध्ये तुम्ही किती लाख रुपयाचं उत्पन्न दाखवले हा देखील सरकारचा आता चेक करण्याचा कार्यक्रम चालू असून त्याच्यात जर तुम्ही तीन लाखाच्या वरती उत्पन्न दाखवलं असेल तर मात्र तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे येणार नसल्याची सरकारने इत्यंभूत माहिती दिली आहे. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन तुमचा उत्पन्न दाखला काढायचा, तो उत्पन्न दाखला दोन लाखाच्या आसपास असावा, कारण की जर तीन लाखापर्यंत जर काढला तर तुमचे पैसे बंद होतील असं सरकारने सरळ सरळ सांगून दिले.
त्याचवेळीस तुम्हाला एक महत्त्वाची बातमी सरकारने म्हटली आहे की तुम्हाला तीन गोष्टी गिफ्ट देण्याचा सरकारचा मानस आहे. त्यासाठी तुम्हाला त्या कोणत्या गोष्टी आहेत हे देखील बघावं लागेल. आता आपण जर पाहिलं तर मोफत सिलेंडर गॅस हा महिलांच्या महिलांना खात्यावर त्यांचे पैसे आता आलेत. तीन तीन महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात झाली असून जवळजवळ चोवीसशे रुपये आता हे आणि ते पंधराशे आणि ते एकवीसशे असे मिळून साधारणतः सहा हजाराच्या आसपास महिलांच्या खात्यावरती हे पैसे आजपासूनच ट्रान्सफर झाले. तीन सलग तीन गॅसचे पैसे महिलांच्या खात्यावर आल्यामुळे साधारणतः तीन गॅस सिलेंडर महिलांना मोफत मिळाल्याची बातमी काही महिलांनी आपल्याला कमेंट करून दाखवली आहे. तेव्हा तुमच्या खात्यावरती आले आहेत का किंवा नाही आले, तुम्हाला मोफत सिलेंडर कसे मिळतील यासाठी हा व्हिडिओ नाही, उद्या सकाळचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. आज व्हिडिओ तर बघायचा आहे, परंतु उद्या मात्र तुमच्या खात्यावरती किती पैसे येतील हे तर आम्हाला तुम्ही सांगा, कारण की हे सहा चोवीसशे नंतर ते एकवीसशे रुपये असे मिळून साधारण सहा हजाराच्या आसपास तुमच्या खात्यावरती पैसे येतील. हा सरकारने खूप मोठा एक योजना आल्यामुळे महिलांच्या खात्यावरती साधारणतः आज तीन हजार सहाशे कोटी रुपये महिलांच्या खात्यावरती आले आहेत. त्यामुळे पंधराशेचा हप्ता हा महिलांच्या खात्यावरती आल्याची बातमी सरकारने दिली आहे. तेव्हा तुमच्या खात्यावरती हे पैसे आले की नाही नक्की आम्हाला प्रतिक्रिया देऊन सांगा. म्हणजे उद्या आणि परवा महाशिवरात्री सुट्टी असून देखील तुमच्या खात्यावरती पैसे येतील असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे दोन दिवसामध्ये जर तुमच्या खात्यावर पैसे नाही आले तर तुम्ही आम्हाला कृपया कमेंट करा, जेणेकरून तुमची समस्या आम्ही सरकारकडे मांडू. धन्यवाद.